नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सर्व्हिसेस मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसापासून मला एक प्रश्न पडला होता मित्रांनो, की आपला जे फवारणी पंप असते मित्रांनो, आता बघू शकतोय या फवारणी पंपाला मित्रांनो खूप चार्जिंग करावं लागते, म्हणजे की याला सहा तास चार्जिंग करावं लागते मित्रांनो, आणि सहा तास नंतर हा पंप चालतो आणि त्याच्यात पण तुमचे वीस पंचवीस पंप होतो मित्रांनो. आणि याची बॅटरी जर गेली मित्रांनो तर याच्या बॅटरीला डायरेक्ट चौदाशे ते पंधराशे रुपये खर्च येतो. त्याकरता आज आपण तुमच्यासाठी एक स्मार्ट सोल्युशन घेऊन आलोय, म्हणजे की आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे सोलर फवारणी पंप. बघू शकतो मित्रांनो, हे सोलर फवारणी पंप आहे. याला तुम्हाला चार्जिंग करायची सुद्धा गरज नाही, सहा तास सहा तास चार्जिंग करायची गरज नाही. आता तुमचं सगळं काम होईल फक्त याच्या याच्यामुळे सोलर प्लेटमुळे. तुम्हाला काय करायचं आहे, इथं सोलर प्लेट लावायची मित्रांनो. आणि याचं जे वेट आहे, वेट खूप लाईट वेट आहे, कारण याच्यामध्ये लाईट वेट बॅटरी यूज केलेली आहे. आणि याच्यावर सबसिडी ऑल ओव्हर महाराष्ट्र मित्रांनो सबसिडीवरती पंप आहे. खाली दिलेल्या नंबरवर लवकर संपर्क करा व आजच आपले पंप जे आहे ते बुक करा व खरेदी करा.
या स्प्रेयरच्या बारेमध्ये.
ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण इथे डिलिव्हरी देऊ. बघा मित्रांनो, आता मी तुमच्यासाठी असे चांगले चांगले टूल्स घेऊन येतोय. आता लवकर तुम्ही चॅनलवर सबस्क्राईब करा, तुम्हाला नवीन नवीन यंत्राचे व्हिडिओ लवकर आधी सर्वात आधी येईल तुम्हाला मित्रांनो. खाली दिलेल्या सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करा आणि लवकर आजच सबस्क्राईब करा. मी येतोय तुमच्यासाठी असेच नवीन नवीन यंत्र घेऊन. धन्यवाद.